नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज सोळा ऑगस्ट, कालचा पंधरा ऑगस्टचा आपला अर्धा दिवस संपतोय ना संपतोय तोवर बातम्या यायला सुरुवात झाली. त्या अर्थातच ट्रम्प आणि पुतीन यांच्या भेटीची. अलास्कामध्ये ही भेट झाली. एक काळी अलास्का हा प्रदेश रशियाच्या ताब्यात होता. त्यांनी अमेरिकेने पैसे देऊन तो प्रदेश स्वतःच्या ताब्यात घेतला आणि आपण दोघे शेजारी आहोत याची जाणीव पुतीन यांनी ट्रम्पना करून दिली. एकंदरीतच संपूर्ण तुम्ही भेटीचे व्हिडिओ बघितले असतील. ट्रम्प हे अतिशय चिंताग्रस्त वाटत होते, तणाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता, त्यांच्या बॉडी लँग्वेजवर दिसत होता. तर पुतीन हे अतिशय त्यांचं सहज सुंदर वागणं होतं, नेहमीसारखं नॉर्मल ज्याला आपण म्हणतो, मराठी आता त्याला मराठी भाषेतच नॉर्मल म्हणायला पाहिजे, असे ते वागत होते. त्यांच्यामध्ये कुठेही तुम्हाला तणाव किंवा असं चिंता असं काही दिसलं नसेल. त्याचाच अर्थ स्पष्ट आहे की कुठची बाजू विनिंग होती, म्हणजे कुठली बाजू ही अं, जास्त तिचं पारडं जड होतं हे आपल्याला त्या साध्या बॉडी लँग्वेज मधून सुद्धा दिसतं. मूळ भर रशियाला हे माहिती आहे, पुतीनना हे माहिती आहे की हे युद्ध ट्रम्पना नकोच होतं मुळे, आणि त्यांनी ते बोलूनही दाखवलं की जर का प्रेसिडेंट ट्रम्प हे तेव्हा असते दोन हजार एकवीस साली तर हे युद्ध घडलंच नसतं. हे बोलून त्यांनी एक प्रकारे ट्रम्प यांचा जो अहंकार आहे त्याच्यावर थोडीशी फुंकर घातली. कारण एक खूप मोठी त्यांना म्हणतात तशी अक्नॉलेजमेंट दिलेली आहे की हे युद्ध तुम्ही नव्हतं सुरू केलं, तेव्हा त्याची आठवण करा की हे युद्ध तुम्हाला नकोय, हे युद्ध मला नकोय, आणि तरी ते युद्ध तुमच्या आणि माझ्या गळ्यात पडलेलं आहे, ते थांबवणं तुमच्या आणि माझ्या गळ्यात पडलेलं आहे. तेव्हा हे का झालं? हे करत बसण्यापेक्षा, हा जो सगळा ह्या येड्यांच्या नादी लागण्यापेक्षा आपण आपला बिझनेस बिझनेस खेळ खेळूया असं बहुतेक पुतीन यांनी ट्रम्प यांना सांगितलं. आणि त्याच्यामध्ये मग आर्थिक दृष्ट्या दोन्ही देश काय करू शकतील ह्याच्यावरती पुतीन यांनी कदाचित जास्त स्पष्टीकरण दिलेलं असेल. मुळामध्ये असं म्हटलं जातं की हे युद्ध घडलंच का, ह्याच्या तुम्ही जर का मुळाशी जाऊन बघितलं तर तुम्हाला ते सोडवण्याचे मार्ग जे आहेत ते दिसून येतील. हे पुतीन यांचं म्हणणं त्यांनी ट्रम्पच्या गळ्यात मारलेलं दिसत होतं, पण ट्रम्प यांची अस्वस्थता त्याच्यामुळे वाढलेली दिसली. कारण पुतीन जी कारणमीमांसा करत होते ती कारणमीमांसा ट्रम्पना जरी पटली तरी देखील ती प्रत्यक्षामध्ये ज्यांच्यासाठी युद्ध होतंय त्या युरोपाला आणि झेलेन्स्कींना पटवणं किती कठीण आहे हे ट्रम्पना आता गेल्या पाच सात महिन्याच्या अनुभवातून लक्षात आलेलं असेल.
तुम्ही म्हणाल की बिझनेस बिझनेस खेळूया, तुम्ही म्हणताय खरे, पण काय नेमका बिझनेस करणार आहे? तुम्हाला आठवत नसेल म्हणून एकदा आठवण करून देते. जेव्हा ट्रम्प सत्तेवर आले जानेवारीपासून त्यांनी ग्रीनलँडवरती आपला हक्क सांगितला, कॅनडावर हक्क सांगितला, त्याच्यानंतर पनामा कॅनल आणि त्याच्या बाजूचं सगळं सांगितलं. अनेक ठिकाणी त्यांनी खुद्द युक्रेनमध्ये एक डील केल्यासारखं केलं झेलेन्स्कींशी की आमचा तर खर्च झालेला आहे, तो आता आम्ही भरून कुठून काढणार, तर तुमच्या देशामधले जे दुर्मिळ खनिज आहेत आणि क्रिटिकल खनिज, महत्वाची खनिज आहेत, ती तुम्ही अमेरिकेला द्याल असा आमच्याशी करार करा म्हणून. तेवढ्यावरतीच ते थांबलेले नाहीये, तर ते पाकिस्तानशी सुद्धा असा करार करून बसलेले आहेत. आणि बांगलादेशामधून म्हणजे म्यानमारमधून जी काही खनिज चीन लुटतो आहे त्याला अटकाव करण्यासाठी म्हणून त्यांनी एक ह्युमन कॉरिडॉर तयार केलेला आहे रखीन ह्याच्यामध्ये प्रांतामध्ये. तर ही सगळी जी पावलं जी आहेत ती अर्थातच दुर्मिळ खनिजांवरती आपला ताबा असावा, ती आपल्या नियंत्रणाखाली असावीत, याच्यासाठी सगळा अट्टाहास चाललेला आपल्याला दिसतो. तीच तार तुम्हाला म्हणजे हे सगळं करत असतानाच तुम्हाला आठवणार नाही कदाचित, पण त्यावेळेला पब्लिकली म्हणजे खा खाजगीरित्या नव्हे, जाहीररित्या पुतीन यांनी सांगितलंय की कशाला तुम्ही इतक्या लोकांच्या मागे धावताय, मी देतो तुम्हाला खनिज, दुर्मिळ खनिज आणि महत्वाची खनिज मी देतो, रशियाकडे या तुम्ही. ही एक खुली बिझनेस ऑफर होती. ट्रम्प यांच्यासारखा बिझनेसमन, त्यांच्या दोन गोष्टी आहेत, एक तर त्यांचा अहंकार सुखावला असेल, हे युद्ध तुम्ही असता तर झालंच नसतं म्हटलं. दुसरं, त्यांना आता आर्थिक विपन्नावस्थेत गेलेल्या अमेरिकेला बुडत्याला काडीचा आधार म्हणतात तसा रशिया जर का बिझनेस ऑपॉर्च्युनिटी दाखवत असेल, विकासाची संधी दाखवत असेल, तर त्याचा मोह त्यांना टाळता येणं अशक्य आहे हे पुतीनना कळत होतं. म्हणजेच पुतीन यांनी दोन गोष्टी केल्या. पहिली सर्वात महत्वाची गोष्ट अशी की एक भीती वाटत होती की पुतीन यांना तिथे अलास्कात गेल्यानंतर अटक करतील की काय, कारण त्यांना वॉर क्रिमिनल म्हणून जाहीर केलेलं आहे या युरोपनी आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये जाऊन. परंतु ट्रम्प यांनी ते होऊ दिलं नसतं याची खात्री होती, म्हणूनच पुतीन तिथपर्यंत गेले. तिथे गेल्यानंतर कुठेही आर्थिक निर्बंध वाढवले गेले असं झालं नाही. ट्रम्प यांनी एवढंच सांगितलं की आमचं डील झालं नाही, म्हणजे अंतिम करार किंवा एकमत झालं नसेल, पण आम्ही प्रगती मात्र जरूर केलेली आहे या सगळ्या बाबतीमध्ये. तेव्हा प्रगती काय झालेली आहे लक्षात घ्या. पुतीन यांनी ट्रम्प यांचं जे फिक्सेशन होतं ते फिक्सेशन संपूर्णपणे वळवलं, ते युद्धाच्या मूळ कारणांकडे वळवलं. आणि नंबर दोनची गोष्ट अशी की हे युद्ध जर का तुम्हाला नकोय, मला नकोय, तर आपण बिझनेस करूया असं सांगितलं. तो बिझनेस करायचा झाला तर याचा अर्थ रशियावरचे आर्थिक निर्बंध उठवायला लागतील, नाही तर बिझनेस होणार कसा? पुतीन एकटे गेलेले नव्हते, ते आपल्या सोबत रशियामधले अनेक उद्योगपतींना घेऊन गेलेले होते. आणि ट्रम्प ही ज्यांना ती बाब सुद्धा अतिशय आवडून गेली की बिझनेसमनना घेऊन पुतीन इकडे आले. हा, त्यांची मीटिंग झाली नसेल किंवा त्याच्याबाबत काही बोलणी कदाचित झाली नसेल, पण अशा प्रकारे पुतीन यांनी म्हणजे उलट सांगितलं जात होतं की ट्रम्प यांनी कशा आर्थिक सवलतींचा वर्षाव करणार ते पुतीनवरती, पण कसंही करा आणि तुम्ही युद्ध थांबवा म्हणून ज्या बातम्या दिल्या जात होत्या त्याच्यात घडलं ते उलट घडलंय असं दिसतं. पुतीन उद्योगपतींना घेऊन गेले, पुतीननी आपली ओल्ड ऑफर जी आहे ती पुन्हा नव्याने ट्रम्पच्या कानी घातली आणि त्यांना सांगितलं की या युद्धाच्या मागे फरफटू नका. एक लक्षात घ्या, आपण आपण अगदी जरूर बघितलं पाहिजे की उद्या जर का ट्रम्प यांनी असा निर्णय घेतला की मी नेटोचं सैन्य मागे घेतो, नेटोचं सैन्य म्हणजे अमेरिकेचं सैन्य मागे घेतो, अमेरिकेची शस्त्रास्त्र मागे घेतो, पुढचा पैसा मी युक्रेनला पाठवणार नाही युक्रेन युद्धासाठी, तर ते युद्ध थांबणार थांबेल की नाही थांबेल, किती काळ का चालवणार आहे ते युद्ध? पैशाचं सोंग असं जाणता येत नाही. तेव्हा युरोपला तिथला सगळा आपला फापट पसारा उचर उचलून घ्यावा लागेल. मग ट्रम्प ते का करत नाहीयेत आणि मग ट्रम्प ते का करत नाहीयेत ह्याच प्रश्नामध्ये सगळं रहस्य दडलेलं आहे. जर का त्यांची एवढी खात्री असेल की ह्या युद्धामुळे युद्ध जे आहे ते अमेरिकेच्या मुळावर येते, माझा पैसा विनाकारण खर्च होतोय, हे युद्ध रशियालाही नकोय आणि विनाकारण हे युद्ध चार वर्ष ओढलं गेलेलं आहे, ही जर का तुमची खात्री पटली असेल तर तुमच्यामध्ये तो दम का नाही, तुमच्यात ते सामर्थ्य का नाही की हा एकतर्फी निर्णय आपण घेऊन दाखवू आणि तो अंमलात आणू म्हणून सांगण्याचा. तुमची मर्दुमकी कुठे आहे, तुमचा पुरुषार्थ तुम्ही कुठे दाखवताय, तर भारतावरती टेरिफ लावण्यामध्ये दाखवताय, बरोबर? त्याच्याऐवजी मर्दुमकी तिथे दाखवा, पण मर्दुमकी तिथे दाखवता येत नाही, कारण तिथे तिथे जर का मर्दुमकी दाखवायची झाली तर तो सरळ सरळ पंगा कोणाशी घेतला जाईल, डीप स्टेटशी. मी जे सांगितलं ना, क्राऊन काउन्सिल, ह्या सगळ्या लोकांना ते युद्ध हवं आहे. त्यांच्या शब्दाबाहेर जाऊन त्यांना शिंगावर ट्रम्प घेऊ शकत नाहीयेत. हे त्यांचं दुःख आहे, हे शल्य जे आहे ते त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसून येईल. तुम्ही अनेक फोटो बघा, त्या फोटोमध्ये ते किती तणावग्रस्त होते, थकलेले दिसत होते. दुपारी दोघांचं एकत्र जेवण व्हायचं होतं, ते जेवण सुद्धा कॅन्सल झालं आणि पुतीन परत गेले. पण परत जाताना त्यांनी एक गोष्ट ट्रम्पना सांगितली, पुढच्या मीटिंगसाठी आता मॉस्कोला या. ही महत्वाची गोष्ट. आणि ह्याच्या त्या भेटीनंतर ट्रम्पना जेव्हा विचारलं गेलं की आता पुढचं पाऊल काय, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी आता या ज्या गोष्टी झाल्या त्या युरोपच्या कानावर घालतो, झेलेन्स्कीच्या कानावर घालतो आणि त्यांच्या हातामध्ये आहे काय करायचं ते, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. ही बाब खरी आहे. हे जे डिसोसिएशन आहे ना ते महत्वाचं आहे. त्यांना एका हॅनिटी शो मध्ये मला वाटतं बोलवलेलं होतं आणि त्यांना विचारलं की तुम्हाला तुम्ही झेलेन्स्कींना फोन कराल तेव्हा तुम्ही काय सांगाल? ट्रम्प यांनी सांगितलं मी त्याला एकच सांगेन, take the deal, take the deal. कारण रशिया हा महाशक्तिशाली देश आहे, तू तेवढा शक्तिशाली नाहीयेस, तेव्हा तू हे डील कर आणि हे युद्ध थांबव, हा माझा झेलेन्स्कींना सल्ला असेल असं ट्रम्प यांनी उघडपणे सांगितलेलं आहे. तेव्हा त्यांची मनस्थिती काय लक्षात घ्या. त्यांना ते जे सिटी क्राऊन काउन्सिल सिटी काय जे असेल त्यांना दुखवता तर येत नाहीये आणि तो निर्णय मोठा मर्दुमकीचा घेता येत नाहीये आणि त्यांना अमेरिकेच्या आर्थिक उन्नतीचा पुतीनने दाखवलेला मार्ग त्यांना खुणावतो आहे, मोहात टाकतो आहे. तेव्हा असे संभ्रमात पडलेले ट्रम्प जे आहेत ते आता पुढे काय करणार हा प्रश्न आहे. त्यांचे जे सल्लागार आहेत ते सल्लागार त्यांना कुठल्या वाटेने नेतील ही बघण्यासारखी गोष्ट असेल. पण एक गोष्ट खरी, पुतीन यांनी दाखवून दिलं, एक प्रकारे सगळे म्हणतायत की ट्रम्प हरलेले नाहीयेत पण पुतीन जिंकलेत मात्र निश्चित. म्हणजे पराजय झाला नाही ट्रम्पचा खरा, परंतु वर्चस्व जो आहे तो पुतीनचा होता या बैठकीवर, हे निर्विवाद सिद्ध झालेलं आहे. आता नेमकं काय डिस्कस झालं किंवा जेव्हा ट्रम्प हे झेलेन्स्कीशी बोलतील, युरोपाशी बोलतील, त्यांच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात होईल, तेव्हा आपल्याला नेमकं कळेल की नेमकं काय घडलेलं होतं ते. अर्थात एक गोष्ट निश्चित आहे की पुतीन यांनी जे आर्थिक बिझनेस डील्स ऑफर केली असतील ट्रम्पना, तर त्याचे तपशील काही त्याच्यातून येणार नाहीत पुढे. ते तपशील वेगळ्या मार्गाने पुढे येऊ शकतात, येऊ शकतात असं मी म्हणते, येतीलच असं नाही, किंवा काही थोडा काळानंतर कालांतराने येतील, पण काही ना काहीतरी पुतीननी ट्रम्पचं जे फिक्सेशन होतं त्यांना त्या मनोवस्थेतून बाहेर काढून त्यांना रॅशनल थिंकिंग वरती आणलं, हे त्यांचं मोठं यश मानलं पाहिजे.
अर्थात हे सगळं जी युद्ध नीती असते किंवा कूटनीती आहे याच्या मागची, ती करण्यामध्ये पुतीन स्वतः तरबेज आहेतच निश्चितच, परंतु हे सगळं होण्याआधी दोवल तिकडे जाणं आणि फोनवरती मोदींशी चर्चा होणं, या सगळ्याचा अर्थ असा आहे की गोष्टी सांगेन युक्तीच्या चार म्हणणारा श्रीकृष्ण ते वसला आहे, हे आपण आता ध्यानात घेतलं पाहिजे. आणि त्या कृष्ण म्हणून त्या कृष्णाला टार्गेट केलं जातंय, कारण तो युक्तीच्या चार गोष्टी सांगतोय, त्याच्या हातामध्ये शस्त्र नाहीये, न धरी शस्त्र करी, युक्ती सांगेन गोष्टीच्या चार. तेव्हा त्यांनी सांगितलेल्या मार्गावर पुतीन गेले, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि हे इथून पुढे ट्रम्पना त्यांची फरफट जी आहे ती डोळ्यासमोर दिसते आहे. मनाचा निर्धार करावा लागेल मित्रांनो, मनाचा निर्धार त्यांच्यासाठी मेक अमेरिका ग्रेट अगेन हे जर का महत्वाचं असेल तर ही पावलं अतिशय कटू आहेत, ती गिळावी लागतील त्यांना, त्यातलं विष गिळावं लागेल. पण अमेरिकेला ग्रेट बनवायचं तर मार्ग तोच आहे, हे पुतीननी त्यांना पटवून दिलेलं आहे. तेव्हा ट्रम्प काय करतायत बघूया. आणि हे ही जी रणनीती आखण्याची जी गोष्ट आहे ती कदाचित भारतातून घडलेली असू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.